पालखी आल्यानंतर वारकऱ्यांकडून एकही रुपया घेत नाही आणि त्यांना त्या पुढच्या स्टॉपपर्यंत सोडतो तो rikshawala. स्वतःच्या पोटाचा विचार न करता शाळेतील लहान मुलं, अपंग व्यक्ती, पेशंट यांना त्यांच्या दवाखान्यापर्यंत, शाळेपर्यंत एकदम टायमिंगमध्ये व्यवस्थितपणे पोहोचवतो ना, तो rikshawala. ज्या ठिकाणी PMT बस जात नाही त्या ठिकाणी जाऊन तेथील पेशंटला त्यांच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवतो ना, त्याच्या गर्दीच्या ठिकाणापर्यंत पोहोचवतो ना, तो rikshawala. रस्त्याने जर एखादा गरीब व्यक्ती चालला असेल तर त्याला हक्काने विचारून त्याकडनं एकही रुपया घेत नाही, पण त्याला त्याच्या स्टॉपपर्यंत सोडतो ना, तो rikshawala. एखाद्या चौकातील भिकारी जेव्हा 1 रुपया मागतो आणि तो हक्काने 10 रुपये काढून देतो ना, तो rikshawala. सकाळी आईने दिलेला डब्बा संध्याकाळ होईपर्यंत खात नाही आणि सर्व व्यक्तींना व्यवस्थितपणे सेवा देतो ना, तो rikshawala. जेव्हा गाडीमध्ये एखादा मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा एखादी महागाईची वस्तू जेव्हा सापडते आणि इमानदारीने जेव्हा त्या व्यक्तीला परत करतो ना, तो rikshawala. आणि एवढं होऊन सुद्धा त्या व्यक्तीला दोषी ठरवतात, आरोप करतात, चुकीचं ठरवतात ना, तो सुद्धा rikshawalaच.